वर कर ना.
कसा काय अ, हा पासा पलट?
बघा, विधान परिषदेच्या या निवडणुकीच्या निमित्तानं जे बारा उमेदवार होते, सत्ता पक्षांनी जी भ्रष्टाचाराची रणनीती बनवली होती त्याच्यामध्ये त्यांना एक उमेदवार जिंकण्यामध्ये त्यांना यश आला आणि त्याच्यामुळे जे आता ते बोलतात आहेत की आता आमची सुरुवात झाली. खरं तर जनरल निवडणुका आणि या निवडणुकीचा फरक असतो हे सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना कळत नसेल तर दुर्भाग्य आहे. त्यांनी तसंच गोल्डफील्डमध्ये राहावं. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेने या महायुतीला जी जागा दाखवली, महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला दोनशे पंचवीसच्या वर जागा मिळतील तशा पद्धतीचा निश्चितपणे जनतेमध्ये कौल महाविकास आघाडीच्या बद्दलचा आहे आणि त्याच्या त्यामुळे आजचा हा जो टेक्निकली आनंद व्यक्त करण्याचं काम सत्तापक्ष करत असतील तो तो त्यांच्यासाठी लकलप आहे. पण गेल्या महायुतीच्या सरकारने राज्याला कर्जामध्ये डुबवणं, महाराष्ट्रामध्ये महागाई वाढवणं, सर्वसामान्य लोकांना जगणं मुश्किल करणं, शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अंधार करणं, बेरोजगारांना कायम बेरोजगार करण्याचं पाप या सरकारने केलं. मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला गरीब करण्याचं काम यांनी केलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली जनता भाजप प्रणित जे महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार आहे त्याला जागा दाखवण्यासाठी तत्पर आहे. लोक निवडणुकीची वाट पाहतात आहेत. त्यामुळे आजचा हा आसुरी आनंद जो महायुती व्यक्त करते आहे त्यांनी तो करावा, थोड्या दिवसाची वेळ आहे.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून फेक नरेटिव्ह पसरवून सर, महाविकास आघाडीने, सर, मराठी होऊन जाऊ द्या, महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह पसरवून हा जो जल्लोष हे करतात हे चुकीचं आहे असं इथे बोलत होते.
बघा, मतं फुटलेल्याचं जे तुम्ही सांगता आहे, भांडोरे साहेब जेव्हा उभे होते त्यावेळेस हा प्रकार झाला. त्यावेळेस ते बदमाश काही लोक होती, ते आयडेंटिफाय झाली नव्हती. यावेळेस तो ट्रॅप आम्ही लावला, त्या ट्रॅपमध्ये हे बदमाश लोक सापडलेली आहे. वरिष्ठांना आम्ही हे कळवलेलं आहे.
आणि लवकरच हे जे पार्टी विरोधी ज्यांनी काम केलं, पार्टीशी बेईमानी केली, पार्टीशी गद्दारी केली, अशा लोकांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. आताच हायकमांडला हा सगळा रिपोर्ट आम्ही सादर केलेला.
बरं नाना, ही पहिल्यांदा मतं फुटलेली नाहीये, ही पहिल्यांदा मतं फुटलेली नाहीयेत, वारंवार अशी अशी घटना होते.
हे आपल्याला मला हे काय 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 मी काय बोललो, मी ऐका, मी काय बोललो, मी तुम्हाला सांगितलं, अंडोरे साहेबांच्या निवडणुकीमध्ये जे कोणी बदमाश होते, ज्यांनी त्यावेळेसही विश्वासघात केला, त्यांना आम्ही या निवडणुकीमध्ये ट्रॅप लावलेला होता.
काँग्रेस काय स्ट्रिक्ट ऍक्शन घेणार का?
मी कुठे नाकारत नाही. आणि जे कोणी बदमाश आहेत ते आता आमच्या ट्रॅपमध्ये आलेत आणि म्हणून अशा विश्वासघाती आणि गद्दार लोकांना काँग्रेस पक्षातून बाहेर काढण्यात येईल, काँग्रेस पक्षातून बाहेर काढलं जाईल, त्यांच्यावर कारवाई केली जाईल आणि अशी कारवाई केली जाईल की दुसऱ्यांदा कोणी हिंमत करणार नाही.
संख्या किती आहे? कारण की विरोधकांकडनं तेरा मतांचा
आपल्याला
पुरे वोट नहीं थे,
दावा केला जातोय.
आपल्याला ते सगळी मी सांगितलं आम्हाला. अरे बाबा,
पुरे वोट
मराठी
हे कोई
नव्हते आपल्याकडं, मी प्रयत्न केला घ्यायचा.
ए, थांबा ना हो अभिषेकजी, थांबा ना.
आपल्याला लक्षात असेल की काही नेते सोडून आमच्या पक्षातून गेले, त्यांच्याबरोबर काही आमदार होतेच, ती पण नावं आहेतच तुमच्या. सगळे हायकमांडशी चर्चा केल्यानंतर ताबडतोबीनं, आता काही कमिटी येणार नाही तुमच्या माहितीसाठी, आम्हाला आदेश आला की तातडीनं आपल्याला ती नावं पण कळतील.
महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह फेक नरेटिव्ह पसरवल्यामुळे हा
परंतु सर, ही ही माहिती तुमच्याकडे अगोदरच होती, परंतु कालच्या ही ही माहिती ही माहिती तुमच्याकडे अगोदरपासून होती, परंतु कालच्या बैठकीमध्ये तुम्ही काहीच सक्त सूचना ज्या आहेत त्या काँग्रेस आमदारांना केलेल्या नाहीत,
एक बघा की विश्वास, काँग्रेस पक्ष हा लोकशाहीला मानणारा पक्ष आहे.
लाईटली घेतलेलं आहे.
काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे साहेब, राहुल गांधीजी, सोनिया गांधीजी यांच्या विश्वासावर पूर्ण देशामध्ये काम करते आहे. त्याच्याच आधारावर आम्ही आमदार बनवतो, त्यांच्या आधारावर खासदार बनवतो. पण असे काही विश्वासघाती लोक असतात, त्या विश्वासघाती लोकांना आता तो धडा मी शिकवणार, त्याला पुढच्या काळात कोणी अशा पद्धतीचे कारवाई करायची हिंमत करणार नाही. अशा पद्धतीचं आमचं ऍक्शन राहणार आहे, हे आम्ही तुम्हाला सांगितलं.
महाविकास आघाडीने महाविकास आघाडीने सर सर महाविकास सर महाविकास आघाडीने महाविकास आघाडीने
मला एक एका बोला ना यार.
एक ही मिनट आप रुकिए, उनको एक एक सब प्रश्न आप पूछेंगे, आप पूछे.
असं होऊन द्या ना सर, माझा महत्वाचा प्रश्न.
नाही नाही, असं नाही ना, सगळ्यांना विचारू द्या ना. नाही, सगळे प्रश्न आपण.
झाला आता, जो झाला तो झाला, आता मला कळलं त्याला. हा,
हिंदी में कितने वोट टूटे हैं और किस तरीके के दावे किए जा रहे हैं कि कांग्रेस को हमने फिर से धड़ा सिखाया, उनको सीख दी, इसको
कांग्रेस को धड़ा नहीं सिखा सकते कोई भी. इनके आका जो दिल्ली वाले, जो अपने आप को भगवान से भी ज्यादा बड़े समझते हैं, भगवान उनके चेले हैं ऐसे बोलते हैं, ऐसे आका भी कांग्रेस को भारत, कांग्रेस मुक्त भारत बनाना चाहते थे, वो नहीं बना सके. आज हमारे नेता राहुल गांधी जी को और मल्लिकार्जुन खड़गे साहब को, दोनों को भी वो जवाब नहीं दे सकते. ऐसे कांग्रेस को कोई खत्म नहीं कर. हमारे राज्य के मुख्यमंत्री रहे कांग्रेस पक्ष के भरोसे वो लोगों ने की है, तो ऐसे लोगों के बारे में वो होता ही है. उद्धव साहब ठाकरे की पार्टी तोड़ी गई, शरद पवार साहब की पार्टी तोड़ी गई, तो यह सब खेल चलते रहा. दो हज़ार उन्नीस और दो हज़ार चौबीस तक महाराष्ट्र के राजकारण में जिस तरह से नरेंद्र मोदी के सरकार ने और भाजपा ने जो शाहू फुले आंबेडकर विचारधारा की व्यवस्था को, महाराष्ट्र को बर्बाद करने का जो प्लान किया था, उससे लोक प्रतिनिधि को खरीद फरोख्त करने का जो पाप इन लोगों ने किया, वो महाराष्ट्र की जनता ने अपने आंखों से देखा. और उसी का परिणाम है कि महाराष्ट्र की जनता ने लोकसभा में इन लोगों को जवाब दिया. महाराष्ट्र की जनता यह नहीं चाहती. आज भी अगर विधान परिषद के तो ऐसे लोगों को भी लोग जगह दिखाएंगे और ऐसे लोगों के ऊपर हम कार्रवाई करेंगे.
कितने लोगों ने क्रॉस वोटिंग की और आप लोग क्या
अब आपको आंकड़ा मैंने बता दिया ना, कार्रवाई करेंगे, कार्रवाई करेंगे.
महाविकास आघाडी
अभी विधानसभा के बारे में
कोई कमेटी नहीं बनाई जाएगी, डायरेक्ट एक्शन लिया जाएगा, सेंट्रल लीडरशिप को बताया जाएगा.
कह रहे हैं कि हमने लोग आइडेंटिफाई कर लिए, कितने लोग आइडेंटिफाई किया है और उन पर किस तरह की कार्रवाई हमें अगले दिन में ही कल
हमने आपको एकदम स्पष्ट कर दिया कि हमने हमारे हाईकमांड को जो आइडेंटिफाई लोग हुए,
किया है, असं आशिष शेलार ने उन्होंने कहा है.
अरे झूठ बोलने वाले लोग लाख रुपए युवाओं को नौकरी.
हे देबूचं पहिले पॅकअप करा बाबा.
चार
कुठे आहे तो?
करायचं आता झालं काय तर काय आमदार व्हायचं सर नाही हात पोचेल काय सरांचा?
पाऊस पण असाच आलाय. या ना दिसणार नाही.
राहू दे ना, राहू दे, राहू दे. ते पाहिजे विजय उमेदवार पाहिजे फ्रेम मध्ये.
त्या पण एकदम त्यांना पण को- कोपऱ्यात उभं केलं बाकी.
अरे ते एकदम सोबर पाहिजे, एकदम सोबर पाहिजे, एकदम सोबर पाहिजे, एकदम सोबर म्हणजे काय? कोण कोण घेऊन आला?
कर, झूम कर, झूम कर, झूम कर. अरे ती खूप खूप वाईट जाते फ्रेम, माहिती आहे का?
व्हिडिओच नाही कोणाला.
हा, कुठून? इथून
इथून इथून पायऱ्यांच्या खाली.
आपलं फोटो पाहिले काय सॉलिड मिळाले आपल्याला.
इथे ना, इकडे ना मस्त आले.
असं एकमेकांना पेढा भरवताना का फोटो आहे आणि मग
कोण कोण खेचून आलं हो म्हणते? कोणाला खेचून घेऊन गेला इथून?
पंकज.
बो, बोलू नका म्हणून.
नाही नाही, तिकडून
हा,
बोलायला घेऊन आला.
पुढे घेऊन आला तिला हा नाही ना, माझ बॉडी गार्ड नव्हतं ना.
व्हिडिओ नाही आहे का? काय अर्थ आहे का शार्दूल? शार्दूल, अर्थ काय आहे यार? आम्हाला सांगतो आणि व्हिडिओ नाही देतो यार.
व्हिडिओ नाहीये माझ्याकडे, असं दिला असता ना.
कुठे झालाय, कुठे झालाय?
इथेच बाहेर पायऱ्यांच्या.
पायऱ्यांच्या इकडे. बघ, आपल्याला तिथे किती कट वाटतो, तिथं किती वेळ लोक काय
माझा बोम आता खाली गेला नेमका. आई घालेच ना खाली.
अर्धे लोक पळाले पण वाटतं, अर्धे लोक पळाले, बूम गायब झाले.
हा.
हो,
ते बघा ना.
चालतंय आता. काढून लाव, काढून लाव.
आपलं लावून.
मात्र वित्तमंत्र्यांना त्या घोषणेला पुष्टी करावी लागली. पैसे तिजोरीत नाही, राज्य कर्जबाजारी करून सोडलं आणि राज्यातील जनतेला कर्जाच्या खाईत ढकलून यांनी निवडणुकीच्या तोंडावर काही लोकप्रिय योजना आणण्याचा प्रयत्न केला दोन महिन्यासाठी. कारण यांची नियत साफ असती तर मात्र ते लोकप्रिय ज्या काही आता योजना केल्या त्या योजना पूर्वी त्या लागू केल्या असत्या आणि आणू शकले असते. एकूणच अनेक विषय आम्ही उपस्थित केले, पण आपण पाहिलंय मुख्यमंत्र्यांचा राज्यपालाच्या अभिभाषणावरील चर्चेवेळेस मुख्यमंत्री पूर्ण ट्रॅक सोडूनच बोलले, राज्यपालाच्या भाषणाचा साधा उल्लेख सुद्धा केला नाही केवळ. आणि मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची हास्यजत्रा जशी असते तशा पद्धतीनं ती हास्यजत्रा रंगवली आणि लोकांची करमणूक केली, हेच त्या ठिकाणी सांगावं लागेल. याचं कारण असं होतं की आपण अंतिम आठवड्यावर बोलताना आम्ही सगळे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे की हे जे बोलतात आहे त्यावेळेस सत्ताधारी हसत असतात, कारण यांना खुर्चीवर त्या मुख्य खुर्चीवर बसवलेला भाजपाला बघवत नाही आणि यांचे आपसातील फार भानगडी इतक्या मोठ्या आहेत की एकमेकांना फक्त काही नाही, समन्वय एकाच गोष्टीचा आहे की जो काही विषय पुढे येईल आणि त्याच्यातून ओरबळून खाता येईल त्यासाठी मात्र एक आहे. टक्केवारी वाटण्यामध्ये उत्तम समन्वय आहे, पण जनतेच्या विकासामध्ये मात्र हे एकमेकाचे पाय ओढण्याचं काम करतात आणि ते आपसातील दरी ही त्या ठिकाणी वाढलेली आपल्याला दिसत आहे. म्हणून हे अधिवेशन विरोधकांनी कमी कालावधीमध्ये, आम्ही कालावधी वाढवा म्हणालो तरी हे अधिवेशन कमी कालावधीमध्ये आमच्या सर्व विरोधकां विरोधी पक्षाच्या आमदारांनी उत्तम काम करून सरकारला धारेवर धरण्याचं काम केलं. जनतेचे अनेक प्रश्न ऐरणीवर होते ते मांडण्याचं काम केलं. त्यामध्ये भ्रष्टाचाराचे प्रकरण मांडले, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांची फसवणूक जी झाली ते आम्ही मांडली आणि बेरोजगारांचा प्रश्न मांडला. हे ज्या पद्धतीनं सरकारने पेपरफुटीचं समर्थन केलं की घालत नाही, पोलीस भरतीतील भ्रष्टाचार असेल, तलाट्यांच्या भरतीतील पेपरफुटीचा विषय असेल, हे राज्यातील महिलावर झालेले अन्याय अत्याचार असेल, या अनेक विषयाला आम्ही हात घालून ते विषय मांडलेत आणि त्यावर चर्चा घडवून आणली. सरकारला याचं उत्तर देता आलं नाही, हे सरकारचं अपयश होतं. कारण आम्ही जो आम्हाला जो महाविकास आघाडीला महाराष्ट्रात विजय मिळाला त्यानंतर यांना राजकारणाच्या पलीकडे काही सुचत नव्हतं. हे निवडणुकीच्या चिंतेत होते, हे निवडणूक कशी जिंकावी एवढं त्यांच्या डोक्यात होतं. म्हणून तिजोरीमध्ये खडखडाट असताना सुद्धा अशा योजना आणल्यात की ते आता भविष्यात काय होईल, किती दिवस चालेल हे आता कळेल. परंतु या अधिवेशनाची विरोधकांची भीती, विरोधकांची धास्ती या सत्ताधाऱ्यावर दिसून आली, हे आता लपून राहिलेलं नाही.
एक मिनिट, दोन. ते विधिमंडळाचं या सगळ्या सत्राचं शेवटचं अधिवेशन होतं आणि हे अंदाजपत्रकीय अधिवेशन होतं. यामध्ये अर्थसंकल्प मांडला गेला. पहिल्यांदा हा अर्थसंकल्प का मांडला याचं समर् समर्थन अर्थमंत्री करू शकले नाहीत, कारण पहिल्यांदा फेब्रुवारीमध्ये एक अर्थसंकल्प मांडला असताना आता दुसरा अर्थसंकल्प मांडायची काही गरज नसताना हा अर्थसंकल्प का मांडला याचं समर्पण समर्पण काही अर्थमंत्री करू शकले नाहीत, कारण आता विधानसभेच्या निवडणुकीनंतर तिसरा अर्थसंकल्प नव्या सरकारला मांडावा लागणार आहे. या अर्थसंकल्पाच्या चर्चेच्या निमित्ताने एक गोष्ट सरकारनं मान्य केली की जे महाराष्ट्र राज्य एकेकाळी देशात प्रथम क्रमांकाचं राज्य होतं, सर्वात समृद्ध आणि श्रीमंत राज्य होतं, ते पहिल्या क्रमांकाचं राज्य आता अकराव्या क्रमांकावर गेलेलं आहे, हे अर्थमंत्र्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर जो अर्थव्यवस्थेचा विकास दर आहे तो इतका कमी आहे की त्या विकास दरानं दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हे राज्य ट्रिलियन डॉलर इकॉनॉमीपर्यंत पोहोचू शकणार नाही. तर दोन गोष्ट महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा पंच्याण्णव हजार कोटीच्या पुरवणी मागण्या सत्ताधाऱ्यांनी सभागृह बंद करून त्या मागण्या मान्य करून गेल्या, आम्हाला त्यामध्ये बोलण्याची संधी दिली नाही. त्यामुळे आता राज्य एक कर्जबाजारी झालेलं आहे. नवीन नवीन घोषणा केल्या जातात, पण त्या घोषणा पूर्ण करण्याकरता निधी दिला जात नाही आणि महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती फारच गंभीर आहे. या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्याने दोन श्वेतपत्रिका सादर करायचं मान्य केलेलं आहे. बेरोजगारीची परिस्थितीबद्दल कुठलंही भाष्य झालं नाही. सरकारने किती नवे उद्योग आले, किती रोजगार निर्माण झाले ते काही सांगितलं नाही. परंतु आम्हाला नवीन उद्योगाबद्दल, नवीन रोजगार निर्मितीबद्दल एक श्वेतपत्रिका काढू असं आश्वासन दिलेलं आहे. तर ती लवकरात लवकर श्वेतपत्रिका आली तर राज्यात निवडणुकीपूर्वी चर्चा होईल. त्याचबरोबर मुंबईच्या अदानी पुनर्विकास प्रकल्पाबद्दल ही आम्ही जो घोटाळा झाल्याचा आरोप केलेला आहे त्याबद्दलही राज्य शासनानं श्वेतपत्रिका काढायचं आश्वासन दिलेलं आहे. पण या दोन्ही श्वेतपत्रिका लवकरात लवकर निघाल्या तर त्यावर चर्चा होईल. एकंदरीत भाजप सरकार हा फेक नॅरेटिव्हचा मुद्दा काढायचा प्रयत्न करतंय. मी त्यांना सांगू इच्छितो की फेक नॅरेटिव्ह नाहीये. नरेंद्र मोदींनी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तो प्रचार केला, तो अल्पसंख्याक समाजाला प्रताडित केलं, त्यामुळे त्यांना ती मतं मिळणं शक्य नव्हतं. त्याचबरोबर त्यांना राम मंदिराचा मुद्दा हा काही महाराष्ट्रात चालला नाही, त्यामुळे ते त्यांचा संताप झाला होता. आणि भाजपच्या नेत्यांनी स्वतः प्रधानमंत्र्यांनी चारशे पारची घोषणा केली होती. पण भाजपच्या ज्येष्ठ खासदारांनी आम्हाला दोन तृतीयांश बहुमत मिळालं तर आम्ही संविधान बदलणार आहे हे सांगितल्यामुळं संविधान बदलायचा मुद्दा चर्चेत आला, तो निवडणुकीचा मुख्य मुद्दा बनला. तो कुठलंही आमचं फेक नॅरेटिव्ह नव्हतं, ते भाजपच्या कृत्या घोषणामुळं कृत्यामुळंच तो मुद्दा निवडणुकीत आला. लोकांनी त्यांना धडा शिकवला म्हटलं तरी काही वावगं नाही. त्याच्यापेक्षाही मोठ्या ताकदीने महाराष्ट्रामध्ये या भ्रष्ट सरकारला पराभूत केल्याशिवाय महाविकास आघाडी राहणार नाही. धन्यवाद. नाही, या शिस्तपालन समितीकडे या गोष्टी येत नाहीत. निवडणुकीच्या काळातील शिस्तभंगाची कारवाई थेट काँग्रेस पक्षाच्या अध्यक्ष आणि प्रभारी करू. जेव्हा जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला समजेल. Thank you.